Latur जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील दापक्याळ गावात यंदा गणेशोत्सव वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला आहे. नवयुवक गणेश मंडळ दापक्याळच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणेशोत्सव साजरा करण्यात आला. मात्र यंदा विशेष म्हणजे डीजे मुक्त आणि एक गाव एक गणपती हा उपक्रम राबविण्यात आला. पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनानुसार डीजे पूर्णपणे बंद ठेवून पारंपरिक पद्धतीने लेझिम, भजन, कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून गावकऱ्यांनी गणेशोत्सव साजरा केला आहे. गावातील तरुणांनी डीजे वाद्यांचा वापर न करता पारंपरिक टाळ मृदुंग यांच्या गजरात मिरवणूक काढली. गणपती बाप्पा मोरया या घोषणेसह संत तुकारामांच्या अभंगांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं. विशेष म्हणजे या विसर्जन सोहळ्यात महिलांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. फुगडी खेळत महिलांनी टाळ मृदुंगाच्या तालावर गजर केला. महिलांच्या या सहभागामुळे विसर्जन मिरवणूक अधिकच आकर्षक व भक्तिपूर्ण झाली.
वर्षाप्रमाणे आज सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आज आपल्या दापक्याळ गावातील विसर्जन होत आहे व हे विसर्जन पारंपरिक पद्धतीने ए, मृदंग, टाळ, वारकऱ्याच्या पताक्याच्या आणि माऊलीनी अ, ह्या माऊलीने आमच्या कळस प- तांब्या घेतलेला आहे, काही माऊलीने तुळस घेतलेली आहे व तसेच आमचे पूर्ण वारकरी संप्रदाय जे गावातील गणेश मंडळ मित्रमंडळातील सर्व नवयुवक यांनी असं ठरलं की ह्या वर्षी आपण प- पारंपरिक पद्धतीने टाळ व मृदंगाच्या गजरामध्ये श्रीचं विसर्जन करायचं आहे. व आम्ही गेले दहा दिवस गावामध्ये अ, एक कुण्या दिवशी कीर्तन, कुण्या दिवशी भजन, कुण्या दिवशी अ, आम आराध्य आराध्य तुळजापूरच्या आराध्य महिलांचा गजर, अशा प्रकारे आम्ही हा कार्यक्रम साजरा केलेला आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.